चला मंडळी, आज करूया गावरान पद्धतीने केलेले हिरव्या मिरचीचे चिकन लोणचे. एका मिक्सरच्या भांड्यात हिरवी मिरची एक किलो चिकनसाठी दहा ते बारा हिरवी मिरची घेतली. त्यात एक वाटी पुदिना स्वच्छ पाण्यात धुवून घेतला. नंतर त्यामध्ये एक वाटी कोथिंबीर टाकून घेतली. त्यात आलं, काजू, काळी मिरी, लसूण हे सर्व एकत्रित करून त्याची पेस्ट बनवली. पेस्ट बनवून झाल्यानंतर ना एक वाटी दहीमधले चार पाच चमचे दही टाकून घेतले. त्यामध्ये तयार केलेली पेस्ट आपण चिकनमध्ये घेऊन एकत्रित मिक्स करून घेतली. चिकन व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर ना ते चिकन मुरवण्यासाठी अर्धा ते एक तास बाजूला ठेवले. चिकन मुरवून झाल्यानंतर ना एका कढईत तीन ते चार चमचे तूप घेऊन त्यात एक वाटी कांदा घेऊन तो कांदा सोनेरी रंगाचा होतपर्यंत छान मस्तपैकी परतून घेतला. कांदा परतून झाल्यानंतर मुरवण्यासाठी ठेवलेले चिकन त्यात टाकले. त्यात थोडीशी हळद, मीठ टाकून एकत्रित परतून घेतले. परतून झाल्यानंतर ताट ठेवून चिकन अर्धा ते एक तास शिजत ठेवणे. चला तर पाहू आपण चिकन शिजून झालेले आहे का. तर मस्तपैकी आपले चिकन लोणचे तयार करून झालेले आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून तयार केलेले लोणचे टेस्ट करण्यासाठी झालेले आहे.